सातत्यानं तज्ज्ञ सल्ला देत आहेत, शासन देत आहेत आणि शेतकरी त्या अनुषंगानं प्रयत्न करतायत.
हं, हं, हं.
बरोबर आहे.
हं.
त्या शेतीपूरक उद्योगातला एक तो चांगला तुम्हाला सांगतोय का उद्योग आहे
हं, हं, हं.
आणि त्याचा खरं तर म्हणजे ब्रँडिंगची गरज आहे, ब्रँडिंगची गरज आहे.
हं, हं.
भारत ब्रँडिंगच्या बाबतीमध्ये प्रगत देशांच्या तुलनेमध्ये पाठीमागं आहे.
हं, हं, हं.
किंवा आपले हिंगमिरे, गणेश हिंगमिरेंच्यासारखे काही माणसं ब्रँडिंगसाठी काम करतायत देशामध्ये.
हं, हं, हं.
तर ठिकपुर्लीच्या बर्फीचं जनतेमध्ये असं थोडं ब्रँडिंग व्हायला लागलंय. एक जर ब्रँड जर तयार झाला तर मला वाटतं या परिसरातल्या दुधाला न्याय देणारा तो एक मोठा उद्योग बनू शकतो.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि कसं सांगतो लक्षामध्ये घ्या, मी ती गणितही नेहमी सांगतोय, तो उद्योगही फायदेशीर आहे तसा, कारण 200 लिटर ठेवलं तर त्याचा 50 किलो खवा तयार होतो
हं, हं. हं, हं. हं. हां.
आणि 50 किलो खव्यामध्ये जर 150 किलो साखर घातली तर त्याची बरोबर 200 किलो तुम्हाला सांगतोय का मिठाई तयार होते.
हं, हं, हं.
मग ती बर्फी असेल, पेढे असेल, काही असेल.
बरोबर की हां.
आता बघा ना साधारणतः म्हणजे 200 लिटर दुधाचे, म्हणजे हा हिशेब मी व्यासपीठावरती सुद्धा सांगितलाय.
हं. बरोबर की हां.
अगदी 60 रुपये म्हणा, 60 रुपये तुम्ही दर जरी धरला
हां, हां.
तरी पैसे किती झाले 200 लिटर दुधाचे 60 रुपयाच्या दरानं 20 आणि 20चे 12,000 रुपये झाले.
हो.
ओके.
हो.
आणि त्याच्यामध्ये 150 किलो आपण साखर घातली तर 3100 रुपयाच्या भावानं साधारणतः 4600 रुपये ते झाले.
हां. हां.
4600 रुपये आणि हे 12,000 रुपये, साधारणतः 12 4 16, 16.5, 17,000 रुपये धरा.
4 आणि 2 6, 7. हां.
इंधन इकडं तिकडं माणूस खर्च दोन आणि त्यात घाला तुम्ही काहीतरी 4,000 रुपये, 20,000 रुपये झाले.
हां. हो.
आज मिठाईचा दर काय मला सांगा?
₹360.
500 रुपये किलो आहे, 500 रुपये किलो आहे.
हां. हां.
200 किलो मिठाईचे पैसे किती झाले?
नाही 360 न देतात ते. हां. ते 360 गुणिले हां.
मिठाई हो, 150 किलो साखर, 50 किलो खवा, 200 किलो मिठाई झाली.
हां, हां. हो.
500 रुपयाच्या दराने 1 लाख रुपये झाले ना.
हो, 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 हो.
बरोबर. इकडे खर्च किती आला?
खर्च इकडे हां 20,000च्या आसपास झाला.
20,000 रुपये. <laughs> साखरेचे 4650
हां. हां.
आणि 60 रुपयानं धरलं तर दुधाचे साधारणतः 6 दुनी 12, 12,000 दुधाचे, साखरेचे 4650, लाखभर खर्च.
हां. हां, हां, हां. हां, 40-50 हजार तरी आरामात मिळतात. हां.
हा
40-50 हजार तरी आरामात मिळतात सगळा खर्च वजा जाता.
काय अडचण आहे मला सांगा ना. मग असे जर शेतीपूरक उद्योग जर शेतकऱ्यांनी उभा केले तर मला वाटतं शेतीचं दारिद्र्य संपून जाईल.
हां, हां. हां, हां. हां, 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 हां. हो, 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 हो.
आता मला सांगा, 1 किलो नाचणीसाठी
हां.
आम्ही साधारणतः ह्याच्यानुसार आपल्या आधारभूत किमतीनुसार माझ्या हिशोबाने 3-3,500 रुपये काहीतरी किंमत असेल नाचणीची.
हां. हो. बरोबर की. हां, हां, हां.
मग मला सांगा, जर 25-30 रुपये किलो जर नाचण्याला भाव असेल आणि त्याचीच जर आपण नाचण्याची पापड केली
हां. हां.
तर मला वाटते 30 रुपये तर 300 रुपये होऊ शकतात.
हो, बरोबर की. हां.
म्हणजे खरं तर उद्या शेतकऱ्याला जगवण्याची हीच माध्यमं ठरू शकतात. कुठली राजनीती शेतकऱ्याला न्याय देईल असं मला वाटत नाही.
हां, हां, हां.
ती तुमच्या दारिद्र्याचं भांडवल करेल.
हो, हो.
कारण तुम्हाला भिकेवरती जगवणाऱ्या योजना त्यांना आणायच्या आहेत आणि तुम्हाला भिकारी ठेवायचं आहे.
हं, हं, हं.
मग कुठलीही असू दे, लक्षात घ्या, शेतकऱ्याला 2000 रुपये देण्याची XYZ माणसाच्या नावानं आलेली योजना असू दे किंवा आता मुख्यमंत्र्यांनी आणलेली लाडली बहीण सारखी योजना असू दे किंवा काही असू दे, तुम्हाला भिकेवर जगवायचं आहे.
हं, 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 हं. हां, हां. हां, हां.
तर हे सगळं शेतकऱ्यांनी ठोकरून काय जर आपल्या मातीत तयार होणाऱ्या प्रत्येक शेतमालाचे विशेष करून त्या त्या परिसरातल्या गुणवत्तेनुसार
हां. हं, हं, हं. हं, हं.
तर मला वाटतं शेतीमालाचा, आणि तुम्हाला सांगतोय का, प्रत्येक प्रदेशानं त्या त्या परिसराला एक पोटेन्शियल दिलेला आहे.
हां. बरोबर की. हां.
इथंच बर्फीचा उद्योग का मोठा झाला याचं कारण राधानगरी तालुक्यामधल्या म्हैशीच्या दुधाला अतिशय उत्तम प्रकारची गुणवत्ता आहे.
बरोबर की. हां.
मग तो इथल्या क्लायमेटचा परिणाम असेल, इथल्या चाऱ्याचा परिणाम असेल, इथल्या जमिनीतल्या सामूचा तो परिणाम असेल, काय त्यामुळं त्या दुधाला ती गुणवत्ता आणि त्या गुणवत्तेमुळं इथल्या राधानगरी तालुक्यातल्या पशुधनाच्या गुणवत्तेमुळं ठिकपुर्लीतल्या बर्फीला एक चांगल्या प्रकारची क्वालिटी यायला लागलेली आहे.
हां. हां. हो. हां. हं, हं, हं. बरोबर ना. हां.
आणि त्याच्या गर्भात शेतकऱ्याचं पशुधन आहे.
हो, हो, हो.
आणि तो उद्योग चांगला आहे, खरं तर करावं. आज 82-83% बेरोजगार असणाऱ्या
हां.
तरुणांच्या हाताला काम नाही आज.
हो.
मग मला सांगा, जर ह्या ठिकपुर्ली ब्रँडच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये हा उद्योग फपावू शकतो, लक्षात घ्या.
हां, हां, हां. बरोबर ना.
आणि इथल्या दुधालाही चांगला न्याय मिळू शकतो. शेतकऱ्यांना पण आपण सांगूया ना, आमच्या बर्फीसाठी तुम्ही चांगलं दूध उच्च प्रतीचं घालायचं, तुम्हाला 100 रुपये आम्ही दर देऊ.
हो. हो.
100 रुपये शेतकऱ्यांना दर देऊन इथली साधारणतः दूध तुम्ही उचलू शकता.
हां, हां, हां.
कुणाच्या दारात जाऊन तुम्हाला सांगतोय का किंवा कोणाच्या दूध संस्थेत जाऊन भीक मागायची गरज नाही.
हं, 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 हं.
आणि आम्ही म्हणतोय ना, आमचं जे ध्येय आहे किंवा किमान बाबा ह्या घडला आत्ताच्या साधारणतः खर्चाला किमान लिटरला 100 रुपये भाव मिळायला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
लगेच गोरगरीब आणि माणूस मागणी केल्यावरती तो अंगावरती येतो.
हो.
आम्ही दूध कसं खायचं? अरे पण मित्रांनो, 42 रुपये जर पशुसंवर्धन आयुक्त जर दुधाचा जर दर साधारणतः 48 रुपये जर लिटर काढत असेल खर्चाचा आकडा,
हां. हां, हां. हां.
तर एक म्हैस साधारणतः 1 लाख रुपयाच्या आत पडत नाही, त्याचं व्याज 12,000 रुपये होतंय.
हो.
त्याला रोज साधारणतः 7 किलो तिला खाद्य घालायला लागतंय.
हं, हं, हं.
त्याचं पुन्हा त्या वैरणीचा खर्च वेगळा, त्याच्यासाठी राबणाऱ्या कुटुंबांचा खर्च वेगळा.
हो. बरोबर की.
म्हणजे हे जे सगळे व्याप आहेत हे समजून न घेता केवळ दराचं जर तुम्ही भांडवल करत राहिला तर हा माणूस मरेल.
हां, हां, हां. हो.
आज तुम्हाला स्पष्ट सांगतो की दूध धंदा हा शेतकऱ्याच्या घरातनं निघून चाललाय, तो व्यावसायिकांचा बनायला लागलाय, गोटे वाढायला लागले बघा.
हां. हो. हो, बरोबर की. हां.
आणि 25,000 रुपयाची नोकरी करणारा जर एक मुलगा घरात असेल तर ते कुटुंब म्हैस पाळायचं बंद केले त्याने आता.
हां. हां. बरोबर ना. हां, हां.
काय बिघडलं, रोज 1 लिटर दूध आणायचं, 60 रुपये गेलं, महिन्याला 1800 रुपये जातील.
हं, हं, हं. हो.
बरं, एक म्हैस साधारणतः 4 ते 5 महिने दूध देते व 7 महिने तिला भाकर पाळायला लागते.
हो.
किती बजेट लागल? 1800 रुपये दुधावरती गेले, दुःख पाळायची गरज नाही ना.
हो.
ती म्हैस पाळा, तिला वैरण आणा, तिचं शेणमूत काढा, ती गाब जाते का नाही बघा, दुधाला नाही चांगली लागली तर बँकेचा बोजा डोक्यावरती घ्या.
हो.
हे सगळे संदर्भ त्याच्या गर्भात आहेत. तेव्हा याचा गंभीर विचार शासन असेल आणि साधारणतः जो ग्राहक आहे त्या दोघांनी सुद्धा तो करायला पाहिजे.
हां.
तरच.